जय महाराष्ट्र. दैवत छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने, युवासेना प्रमुख तथा शिवसेना नेते माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या सूचनेनुसार नुकतीच युवासेना महाराष्ट्र सहसचिवपदी नियुक्ती झालेली असून त्या संदर्भात महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून युवासेना पदाधिकारी व त्या सर्वांचे मला फोन तसेच फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून शुभेच्छा आल्या. त्या सर्वांचा मी मनपूर्वक धन्यवाद करतो. आदित्य साहेबांनी दिलेली जी जी जबाबदारी मला दिलेली आहे ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडण्याचं कार्य मी सुरू असून यापुढेही मी अशाच पद्धतीने माझं प्रामाणिकपणे काम हे शिवसेना वाढीसाठी कायम सुरू ठेवणार आहे. धुळे शहरातील जिल्ह्यातील सर्व युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं पाठबळ, त्यांचं सहकार्य आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन तसंच धुळेकर नागरिकांचं प्रेम, धुळेकर मित्र आणि बंधूंचं सर्वांचं जे कायमस्वरूपी सहकार्य राहतं त्यामुळेच मी ही माझी जी वाटचाल आहे ती करू शकतो. सर्वांचं असंच मला मार्गदर्शन आणि सहकार्य राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि सर्वांनी ज्यांनी ज्यांनी फेसबुक, व्हॉट्सअप आणि दिवसभरात फोन, SMSच्या माध्यमातून सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचा मी आभारी आहे. सर्वांना धन्यवाद देतो. कधीही काहीही काम असल्यास आपण भगवा चौकात मला संपर्क साधू शकतात. सिद्धिविनायक मंदिरातही वैद्यकीयची मदत तुम्हाला जर लागत असली त्याहीसाठी मी कायम तत्पर असेल. सर्वांना पुन्हा जय हिंद, जय महाराष्ट्र.